700, 800, 1000पर्यंत मेळावे झालेले. पण एवढा सिस्टमॅटिक, कुठं दंगा नाही, काय नाही, सगळ्यांच्या नोंदी झाल्या, सगळं झालं. एवढ्या माझ्या मात्या बहिणी इथं आलेल्या, सगळे इथे माझे सगळे बंधू आले, सगळे कामगार आले, त्यांना एक सिस्टमॅटिक सगळं मिळणार आहे ह्या आशेनं. त्याचं काय काय ठिकाणी गोंधळ धरून मारामार होऊन सगळं झालं झालं, पण इथं नाही, तुम्ही खूप सिस्टमॅटिक केले. मी माझी ओळख करून देताना मी निश्चित सांगेन आपल्याला की एक तासगाव तालुक्यातल्या खेडेगावात जन्माला आलेला एक कार्यकर्ता, एक मुलगा. वडील गटे कामगार करायचे मुंबईला आणि गटे कामगारात आमचा उदरनिर्वाह व्हायचा. पण तिथून प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषदला, परत माध्यमिक शिक्षण भारतीला आणि उच्च शिक्षण माझं मुंबईला झालं. परिस्थिती खूप खराब होती. वसतिगृहात सगळं जीवन वसतिगृहात गेलं. दोन भाकरी आणि खरडा घरून यायची ऐपती नव्हती, कारण आई वडील 1.25 रुपये रोजनं काम करत होते. मुंबईला गेल्यानंतर मुंबईलाही कॉलेज असं शिकलो, वसतिगृहात शिकलो, हालत झाली. इंजिनिअरिंगला असताना तिसऱ्या सेमिस्टरला पैसे भरायला नाहीत म्हणून मला कॉलेजमधून काढलं आणि वेल्डरचे अप्रेंटिस माझगाव डॉक लिमिटेडमध्ये वेल्डरचे अप्रेंटिस 78 साली चालू केले. सांगायचा उद्देश हाच आहे, एका माझगाव डॉकचा कामगार आमदार झाला, आमदाराचा कामगार मंत्री झाला आणि कामगार मंत्र्याचा पालक मंत्री सांगली जिल्ह्याचा झाला. हे.